नमस्ते, माझे नाव त्रिशा अशोक जाधव. माझ्या शाळेचे नाव जागृती अंध मुलींची शाळा. मी आता पाचवी शिकत आहे. मी प्रथम गटात आहे. मी साहित्य उत्सव परिवारच्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत आहे. माझ्या विषयाचे नाव आहे एक होते लुई ब्रेल. सूर्यप्रकाश दाही दिशा पण अंधांना अंधार, निर्मित केली ब्रेल लिपी यांनी घडविला चमत्कार. निर्मित केली ब्रेल लिपी यांनी घडविला चमत्कार. लुई ब्रेल यांचा जन्म चार जानेवारी अठराशे नऊ मध्ये फ्रान्समध्ये कुपरे या गावात झाला. त्यांचे वडील सायमन रेने ब्रेल यांचा चामड्याचा व्यवसाय होता, तर आई मोनिक बॅरन ही एक शेतकऱ्यांची मुलगी होती. लुई ब्रेल तीन वर्षाचे असताना एके दिवशी त्यांचे वडील कोणाशी तरी बोलत आपल्या कार्यशाळेबाहेर गेले. तेवढ्यात लुई ब्रेल यांनी वडिलांच्या अनुकरण करण्याच्या नादात एक आरी उचलली आणि अनावधानाने ती त्यांच्या डोळ्यात घुसली. या अपघातात लुई ब्रेल यांना अंधत्व आले. लुई ब्रेल यांना शिकण्याची फार आवड होती. त्यांनी बाबांना शाळेत घाला असा हट्ट केला. बाबांनी त्यांना शाळेत घातले. लुई ब्रेल पंधरा वर्षाचे असताना एके दिवशी अचानक फ्रान्स सैन्य दलाचे प्रमुख चार्ल्स डर्बिल हे शाळेत गेले. त्यांची नजर लुई ब्रेल यांच्यावर पडली. त्यांनी शिक्षकांना विचारले, या मुलाला दिसत नाही, तुम्ही कसे शिकवता? त्यावर शिक्षक म्हणाले, आमच्याकडे कोणत्याही पद्धतीचा उपाय नाही, तो फक्त ऐकतो आणि घरी जातो. त्यावर चार्ल्स डर्बिल यांना एक युक्ती सुचली. बारा टिंबांच्या आधारावर फ्रान्स सैन्य दलामध्ये एक लिपी वापरली जात होती. या लिपीच्या आधारे तुम्ही लुईला शिकवा, असे चार्ल्स डर्बी लुईच्या शिक्षकांना म्हणाले. ती बारा टिंबांची लिपी लुई ब्रेल यांच्याकडे देण्यात आली, परंतु ती वाचताना प्रचंड अडचणी येऊ लागल्या. पुन्हा एकदा निराशा आली, पण लुई ब्रेल यांच्या मनात इच्छा होती. लुई ब्रेल यांनी आपला प्रयत्न सुरू ठेवला. बारा टिंबांच्या आधारावर सन अठराशे चोवीस ते अठराशे एकोणतीस या काळामध्ये लुई ब्रेल यांनी संशोधन केले. संशोधनानंतर अखेर लुई ब्रेल यांनी सहा टिंबांची लिपी बनवली. तिन्ही लोकी कुणीच नव्हता अंधांना रे वाली, सैरा वैरा धावत होत्या लटपटत गिरट्या गाली, टिंबकी तशी दृष्टी दिली दिला त्याला आकार, निर्मित केली ब्रेल लिपी यांनी घडविला चमत्कार, निर्मित केली ब्रेल लिपी यांनी घडविला चमत्कार.
सहा जानेवारी अठराशे बावन्न मध्ये लुई ब्रेल यांचे निधन झाले. निधनानंतर शंभर वर्षांनी म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न मध्ये ब्रेल लिपीला जागतिक स्तरावर मान्यता मिळाली. लुई ब्रेल यांच्यामुळे आमचे जीवन प्रकाशमय झालेच. त्यांच्यामुळे आज आम्ही कोणत्याही क्षेत्रात मागे राहिलो नाही. या थोर व्यक्तीचे मी सदैव ऋणी राहीन. बंधन तुटले, स्वतंत्र झाला, अंध वाचितो गाथा. प्रगती द्वारे खुली झाली, नमन करीतो गाथा. जन्म तुमचा या भुवरी झाला, अंधांचा सत्कार. निर्मित केली ब्रेल लिपी, यांनी घडविला चमत्कार. निर्मित केली ब्रेल लिपी, यांनी घडविला चमत्कार. धन्यवाद.